Manoj Jarange Patil यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुकारलंय. जरांगे पाटील आता आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेत. जरांगे पाटील मुंबईसाठी निघालेत, पण त्यांच्या मुलांना आपल्या वडिलांची काळजी वाटते. एका मराठी वृत्तपत्राला जरांगे पाटील यांच्या मुलांनी मुलाखत दिली आहे. जरांगे पाटील यांचा मुलगा शिवराज हा जालन्यात कॉम्प्युटर इंजिनिअरिंग शिकतोय. शिवराज म्हणाला की बाबा मराठा आरक्षणासाठी लढा उभारतायत हे आम्हाला आंदोलकांकडूनच कळालं. आता बाबांसोबत भेट होते ती आंदोलक म्हणूनच. आंदोलनापूर्वी आमचा परिवार छोटा होता. आता प्रत्येक कार्यकर्ता आमच्या परिवाराचा भाग झाल्याने आमचा परिवार मोठा झाला आहे असं शिवराज म्हणतोय. बाबा जेव्हा मुंबईसाठी निघाले तेव्हा आम्ही खूप भावूक झालो होतो असंही शिवराजने सांगितलंय. पण बाबांची तब्येत बिघडते तेव्हा काळजी वाटते असंही शिवराजने सांगितलंय. मुंबईला जाण्याबद्दल शिवराज म्हणाला की आम्ही मुंबईला जाण्याचं अजून ठरवलं नाहीये, पण घरची जबाबदारी पाहून निर्णय घेऊ असंही शिवराजने सांगितलं. जरांगे पाटील यांची मुलगी पल्लवी सध्या शाळेत शिकते. मुंबईत यायला बाबा नाही म्हणालेत असं पल्लवीने सांगितलंय, पण पुढे सरकारला आरक्षण द्यावंच लागेल असंही पल्लवी म्हणाली. सरकारने मराठा समाजाचा विश्वासघात केलाय. बाबा मुंबई पोहोचेपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला घराबाहेर पडता येणार नाही असा इशाराच पल्लवीने दिलाय. जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच केली आहे. मोठ्या प्रमाणात त्यांना मराठा समाज येऊन मिळतोय. मुंबईत येण्यापूर्वी मराठा आरक्षण मिळणार की मुंबईत आंदोलन झाल्यानंतर आरक्षणाचा तिढा सुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.